नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने शेगावची kachori. गव्हाचं पीठ आणि मैदा वापरून अगदी खस्ता kachori तयार झालेली आहे. कशी बनवली व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि एक वाटी मैदा. आता kachori चांगली खुसखुशीत होण्यासाठी आपण तिच्यात वापरणार आहोत तेल. तेल मी पाव वाटी घेतलेली आहे, म्हणजे अर्धीपेक्षा परत निम्मे अशी पाव वाटी तेल घेतलेलं आहे आणि चवीपुरता मीठ. आता हे सगळं एकसारखं हाताने मिक्स करून घ्यायचं. पूर्ण तेल आपलं कणकेला लागलं पाहिजे असं असं हातानेच व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं. याच्यात सोडा टाकायची गरज नाही. सोडा टाकल्यामुळे आपली kachori ही नंतर मऊ पडते, म्हणून फक्त तेलाचं मोहन द्यायचं. आता मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. पाणी मी वाटीतच घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं टाकून कणिक मळायची. ही कणिक आपल्याला घट्टच ठेवायची आहे, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घ्यायची. आता इथे मी व्यवस्थित गोळा तयार करून घेतलेला आहे. साधारण माझं पाऊण वाटी पाणी इथे लागलेलं आहे. आता ही कणिक आपण दहा पंधरा मिनिट मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. कणिक मुरेपर्यंत आपण आता कचोरीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहेत अख्खे धने, जिरं आणि बडीशोप. हे सगळं आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर असं वाटून घेऊ. आधी भाजून घेतात, मी नंतर भाजणार आहे. आधी मी कच्चंच असं मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता लगेचच आपण कढईमध्ये या मसाला तयार करून घेऊ. कढईत थोडंसंच तेल टाकायचं आणि त्याच्यात मी एक चमचा हा हिरवा मसाला वापरणार आहे. त्याच्यात मी चार पाच लसूणच्या पाकळ्या, हिरवी मिरची, तुमच्या चवीनुसार तुम्ही हा मसाला वापरू शकता. त्याच्यातच टाकायचा हा धन्या जिऱ्याचा वाटून घेतलेला भरडा. हे दोघी मसाले आता दोन ते तीन मिनिट असेच परतून घ्यायचे लाल होईपर्यंत. त्याच्यातच आता आपण टाकणार आहोत एक चमचा हळद, एक चमचा चटणी पावडर आणि साधारण एक चमचा आपण त्याच्यात आता वापरणार आहोत चाट मसाला. आता ह्या सारणमध्ये कुठे कुठे मुगाची डाळ देखील वापरतात भिजवलेली. मी इथे दोन ते तीन चमचा बेसन पीठ वापरणार आहे. असा मसाला तयार करून आपण ऐन वेळेस केव्हाही आपल्याला वाटलं तेव्हा आपण kachori बनवू शकतो, म्हणून मी अगदी सोपी पद्धत वापरते आहे. आता आपला इथे मसाला खूपच छान तयार झालेला आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि थोडीसा चटपटा होण्यासाठी साखर टाकायची. बेसन पीठ शिजण्यासाठी अगदी थोडंच हाताने असा पाण्याचा हपका मारायचा. दोन मिनिट असंच परतून शिजून घ्यायचा. असा मसाला तयार करून तुम्ही कुठल्याही भरलेल्या भाजीमध्ये देखील वापरू शकता आणि आठ दिवस खायला चांगला असतो. आता मसाला तयार झाल्यावर आपलं इथे पीठ देखील मस्त फुललेलं आहे. तुम्ही बघू शकता खूपच छान असं पीठ हलकं झालेलं आहे. हाताने असं चोळून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला kachori केवढी बनवायची त्यानुसार गोळे तयार करायचे. मी छोट्याच कचोऱ्या बनवणार आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला तळता देखील येतात. हातावरच अशी बोटाने गोल गोल फिरून व्यवस्थित एकसारखी पारी तयार करून घ्यायची आणि लगेचच त्याच्यात हे सारण भरायचं. अगदी पारीच्या आकाराने एक ते दोन चमचा सारण भरायचं. घरची kachori आपली जास्त सारण भरलेली चांगली असते. सारण भरून झाल्यावर हा जो वरचा भाग आहे तो तिथल्या तिथे असा दुमडून घ्यायचा आणि व्यवस्थित असा चपटा करून घ्यायचा. असेच सगळे गोळ्यांमध्ये सारण भरून असे कचोऱ्या तयार करून घ्यायच्या. आता ह्या कचोऱ्या आपल्याला थोड्याशा पाटावर घेऊन पुरीसारख्या अलगद लाटून घ्यायच्या आहेत. याच्याने काय होईल, आपली कचोरीला एकसारखं सारण पसरून जाईल आणि आणि लाटून घेतल्यामुळे kachori देखील चांगली फुगेल. आता इथे माझ्या सर्व कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. इकडे मी तेल देखील ठेवलेलं होतं तापायला. तेल तापलं की आधी असं बघून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा. आता kachori तळताना आपल्याला वरची बाजू जी असते ती तेलात आधी वरतीच राहू द्यायची, आधी खालची बाजू तळून घ्यायची आणि पूर्ण kachori जोपर्यंत तळून वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात चमच्याचा वापर करायचा नाही आहे. एक मिनिटभर तळून झाली की kachori आपोआप अशी वरती फुगून येईल. तुम्ही बघू शकता टम्म अशी kachori आपली फुगलेली आहे. लगेचच दुसरी बाजू पलटून दोघी बाजू व्यवस्थित तळून घ्यायच्या. अशाच पद्धतीने सर्व कचोऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदीच मंद आचेवर मी कचोऱ्या तळून घेतल्यामुळे अजिबात तेलकट न होता व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या कचोऱ्या आपल्या चार ते पाच तास देखील अशी टम्म फुगलेली राहील आणि करकरीत देखील राहील. अशी मी इथे अगदी सोप्या पद्धतीने कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि घरातले साहित्य वापरून मस्त अशी kachori तयार करून घ्या. बघू शकता आतमधलं सारण देखील किती छान असं दिसतंय. इथे आपली चिंचेची चटणी आणि हिरवी चटणी देखील तयार आहे. चटण्यांची रेसिपी मी आधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.